मुद्दा उद्या मी अपक्ष उमेदवारीचा अर्ज भरतोय नगराध्यक्षपदासाठी, त्यासाठी मी तुम्हाला बोलवलं. आणि उद्या सकाळी आम्ही साधारण बारा साडेबाराच्या आसपास अर्ज भरतोय अपक्षाचा. त्यासाठी बसून म्हणलं प्रेस कॉन्फरन्स म्हणून तुमच्याशी बोलू. अजून
का तुम्हाला असं वाटलं तुम्ही ह्या नगराध्यक्ष रेसकोर्समध्ये जावं? त्याचबरोबर इतर अनेक पक्षात तुम्ही दावेदारी केली होती का? अपक्षच का तुम्ही या ठिकाणी उद्या फॉर्म भरणार नाही?
इतर म्हणजे असे पुष्कळ पक्ष आहे, त्यांनी मला सुचवलं होतं की बुवा तुम्ही आमच्या पक्षात या, पण त्यावेळेस माझी इच्छाही नव्हती. त्याला कारण असं आहे की बुवा आज जो अपक्ष आहे म्हणजे पक्षातून काळे कोल्हे पार्टी आहे समजा, या पक्षातून जे दोन उमेदवार आहे त्यांनी त्यांचे ठरवलेले आणि जो अपक्ष राहील तो माणूस निवडून आल्यानंतर दोन्ही पार्ट्यांमध्ये म्हणजे आजी माजी संघ राहून चांगले कामं घडवून आणू शकतो अशी मला वाटतं.
हो, यापूर्वी तुम्ही कोणत्याही पक्षात नव्हते, आतापर्यंत तुमचा एक फ्रेश चेहरा होता. तुम्हाला का असं वाटलं तुम्ही राजकारणात सक्रिय व्हावं आणि नगराध्यक्षाची उमेदवारी करावी?
काय झालं, याच्यासाठी थोडं मागं जावं लागलं. एक आठ दहा वर्षापासून मी बाबा चौक म्हणून आमच्या निवारा कॉर्नरवर एक माझे आम्ही बसतो तिथं. असे खूप गोरगरीब लोक येतात माझ्याकडं. असे कुछ कोणी आईवडिलांचे स मुलांच्या समस्या, भांडणं तांडणं, छोट्या मोठ्या गोष्टी घेऊन येत्या. तर ते मिटवताना ते करताना आत्तापर्यंत आमचं साईदेवा प्रतिष्ठान, माझे जे सभासद आहे मुलं, आम्ही सगळ्यांनी त्याच्यात एक चांगलं योगदान तयार केलं आणि ते खूप चांगल्या पद्धतीने आम्ही मिटवलं. पण सगळ्याच गोष्टी प्रतिष्ठान आणि ग्रुपनी होत नव्हत्या. मग आम्हालाही वाटलं की बा, मला वाटलं की बा आता एक आपण नगराध्यक्षाचं काम केल्यानंतर खूप काही लोकांचे कामं होऊ शकते, याच्यासाठी मी याच्यात पडलो.
नाही, साई प्रति साईदेवा प्रतिष्ठान तुमचं ऑलरेडी संघटना आहेतच, त्या माध्यमातून तुमच्या नेतृत्वाखाली अनेक लोकांच्या जे आहेत समस्या तुम्ही दूर करत होते. मग नगराध्यक्ष होऊनच ते समस्या दूर होतील असं का वाटलं तुम्हाला? कारण की असे पण तुम्ही लोकांच्या अडीअडचणीला धावून जाणार एक चेहरा म्हणून तुम्हाला तुमच्याकडे पाहिलं जातं.
काय झालं, एक ग्रुप आहे राहतो, त्या ग्रुपला एक मर्यादा राहते, त्या मर्यादेपरतेच आपल्याला कामं करता येते. पण जर समजा आपण नगराध्यक्ष झाल्यानंतर त्याला एक अधिकारी आणि एक सॉफ्ट कॉर्नर राहतो की बाबा चांगले कामं आपण घडवून आणू शकतो शहरामध्ये, म्हणून मी याच्यात हा निर्णय घेतलेला आहे.
चांगले कामं जर आणले तुम्ही म्हटले आता की नेमकं शहराचं व्हिजन कसं असणार आहे तुमचं?
आता मी पहिले विजन तर म्हणजे माझे वडील जे बबन अण्णा वाजे हे मागं साडेचार पाच महिने नगराध्यक्ष होते. तर त्यांनी सगळ्यात पहिले आरोग्यावर खूप छान काम केलं. पहाटे उठणं, रोड रस्ते साफ करणं, त्याच्यानंतर पाण्या टँकरने पाणी मारणं, म्हणजे धूळमुक्त गाव केलं होतं. माझ्या डोक्यात तेच आहे का बुवा एक चांगलं गाव जर पाहिजे नाही आपल्याला, पहिले आरोग्य महत्त्वाचं आहे, आपल्याला धूळमुक्त हे गाव करावंच लागेल. त्याच्यानंतर आरोग्यासाठी साफसफाई चांगली गरजेची आहे, गटरी साफ पाहिजेत आणि मलाही आवड आहे कामाची, मी ते करू शकतो असे मला वाटतंय.
तुम्ही आतापर्यंत जो प्रचार शहरामध्ये केला, नागरिकांनी तुमच्याबद्दल काय अपेक्षा व्यक्त केल्या?
आता नागरिकांना म्हणजे मी ज्या ज्या वार्डात फिरलो, म्हणजे एक पासून दोन चार पाच जेवढे वार्ड असेल त्याच्या जेव्हा मी फिरलो, मी नागरिकांचे बघितल्यावर का खूप छोटे छोटे कामं होते, असे काही लय मोठे कामं नाही किंवा एखाद्याचा लाईट बंद आहे, मी समजा लाईटला वाल्याला फोन केले, असे सत्तर ऐंशी लाईट आत्तापर्यंत मी बसवून दिली. त्याच्यानंतर काही लोकांचे पाण्याची अडचण आहे, रोडची अडचण आहे, थोडे गट्टे साफसफाई नाही, हे जाता जाता मी खूप लोकांचे करून दिले. आणि काम आलं ना जसं अंगात येत असं होतं मला, मी कामं करत राहतो. कामं झाल्यानंतर असं वाटलं की बा कामं करत जाऊ आणि पाहत गेलो तर अशा लय मोठ्या काही अडचणी वाटल्या नाही मला लोकांच्या, काही छोट्या मोठ्याच अडचणी विषय
मागील अनेक दिवसापासून तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा नागरिकांच्या माध्यमातून तुमचं नाव नगराध्यक्षपदासाठी अ, समोर येत आहे. तुमच्या गाठीभेटी गाठीभेटी देखील चालू आहे. काय वाटतं एकंदरीत नागरिकांकडून तुम्हाला, तुम्ही जर नगराध्यक्षपदाची उमेदवारी करताय, कसं वाटतंय, रिस्पॉन्स काय वाटतंय पब्लिककडून? काय बदल म्हणून तुमच्याकडे बघताय का यापूर्वी जसं?
रिस्पॉन्स तर हा, लोकांना ज्या अपेक्षा होत्या की बाबा माणूस कसा पाहिजे, एक तर तरुण माणूस पाहिजे, तो कामाला रात्री अपरात्री हाक मारली तर उठला पाहिजे. दुसरी गोष्ट की बाबा मी पाहतो की लोकांचे काही लय मोठे मोठे कामं नसते किंवा पण अधिकारी खूप टांगून धरते, मग ते अधिकाऱ्यांकडून जेवढे लवकर मला काम करता येईल एका फोनमध्ये मी ते करू शकतो असं मला वाटतं, म्हणून मी ह्या गोष्टी लावलेल्या आहे.
तुमचं नाव भाऊ अं, कोल्हे गटाकडून पण माग यापूर्वी जोडलं जायचं का तुम्ही अं, त्या परिवाराशी संपर्कात आहेत किंवा त्यांच्याकडून काम करतात.
हां,
निगडीत आहात,
आज रोजी तुम्ही अपक्ष उमेदवारी करताय, मग त्या ठिकाणी नाराजगी असं काय?
नाही म्हणजे आमचं आता दुसरी पिढी आहे कोल्हे साहेबांसंग आम्ही आहेच, पण आता त्यांनी जे तिकीट दिलं त्याच्यात आता मोठ्या पक्षाचा विषय, त्यांचा विषय ठीक आहे, त्याला नाराजगी नाही मानता यायची. आणि त्यांच्या अपेक्षा, त्यांचा विषय त्यांनी जो दिला तो दिला व्यक्ती. आता मी माझ्या समजा मी माझ्या कामाला निघलो, मला ही अपेक्षा आहे की मी निवडून येऊ शकतो. मी जेव्हा जनतेत गेलो लोकांनाही वाटत होतं की बाबा मी कामं करू शकतो, अशी मला धारणा दिसली लोकांमध्ये.
नाही, एकीकडे एका वाजे कुटुंबात त्यांनी उमेदवारी दिली असतात, दुसरीकडे एक वाजे अपक्ष उमेदवारी करताय, तर अशा परिस्थितीत त्यांनी तुम्हाला समजूत काढण्याचा प्रयत्न केला नाही का?
विश्वासात घेतलं नाही.
का तुम्हाला आम्ही वाजे कुटुंबाला न्याय देतोय, एका ठिकाणी दिली उमेदवारी, भविष्यात देखील तुमचा विचार करू, अशी काय तुमची समजूत काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला नाही का?
नाही, समजूत घातली त्यांनी, मलाही बोलवलं भरपूर वेळेस, आम्ही चार पाच वेळा बसलो आहे. पण काही गोष्टी अशा राहत्या की बुवा मलाही आवड आहे जनतेच्या सेवेची आणि मलाही वाटतं मी निवडून येऊ शकतो, कारण मी जेवढं जर आजपर्यंत एक पंधरा वीस दिवसापासून फिरतोय, मला नाही वाटत कोणता उमेदवार आत्तापर्यंत एवढा फिरलेला आहे. प्रत्येक घराच्या गाठीभेटी माझ्या जवळपास पंच साठ बासष्ट सत्तर टक्के मी लोकांच्या दारात जाऊन आलेलो आहे. मग त्यांच्या ज्या अपेक्षा मी पाहिल्या, मला वाटतं की मी निवडून येऊ शकतो, हाच माझा मुद्दा होता त्यांच्या पुढं. पण आता पार्टीच्या काही अडचणी असेल त्यांनी त्यांना दिलं, त्याच्यात काही नाराजगीचा काही हा प्रश्न नाही, याचा मनाचा विषय.
अनेक निवडणूकमध्ये अपक्ष म्हणून अनेक उमेदवार आपली उमेदवारी करतात, मात्र ज्या दिवशी शेवटचा दिवस असतो माघारी घेण्याच्या दिवशी अनेक उमेदवार माघारी घेतात. तुम्ही ठोस निर्णय घेतलेला आहेत का शेवटपर्यंत तुम्ही लढणार म्हणून?
हो, मी ठोस निर्णय घेतला म्हणून मी तुम्हालाही बोलवलं. उद्या मी फॉर्म पण भरतोय आणि मी माझ्या प्रचाराला सुरुवात करणार उद्यापासून.
म्हणजे थोडक्यात माघारीचा विषय नाहीच आहे.
नाही,
हो, जर तुम्ही अ, शहराच्या स्वच्छतेवरती आणि आरोग्यावरती भर टाकणार आहात तर शहरातील बेरोजगार तरुणांसाठी कुठल्या प्रकारचं ठोस पावलं तुम्ही उचलले जाणार?
आता हा प्रश्न बरा तुम्ही विचारला. मी माझं जे साईदेवा प्रतिष्ठान आहे त्याच्यात माझ्याजवळ अडीच हजार तरुण मुलं सभासद आहे. तर आमचा सगळ्यांचा पहिलाही उद्देश तोच होता की बुवा व्यसनी नको राहायला, कोणी कोणी छोटं मोठं काम करावं, पण व्यसन हा आपल्या म्हणजे मंडळातून म्हणा हा विषय आम्ही एकामेकाला काढून मित्र सगळ्यांनी हा विषय लांब ठेवलेला आहे सभासदांनी. आणि राहिला की बा माझाही तोच हेतू आहे ब्रेन वाक्य की बाबांनो तुम्ही काम करा, तुम्ही मोकळा वेळ घालू नका.
पण तरुणांसाठी काय करणार तुम्ही?
तरुण सा तरुणांसाठी माझी तर खूप इच्छा आहे का बुवा चांगले चांगले आता एम I D C आली पाहिजे, सगळ्यांनी साथ देऊन आपण ते काम मार्गी लावलं पाहिजे. कारण आपले इथले मुलं पुणा, नाशिक इकडं तिकडं खूप ठिकाणी जातात, त्यांनी इथं राहायला पाहिजे. मी त्याच्यावर खूप काम करेन, कसं करते तो मार्ग काढीन. आता मी जे वचननामात एक आठ दहा दिवसात तयार होतोय त्याच्यात मी या गोष्टी घेणारच आहे.
तुमच्या अं, बरोबरीने पक्षांचे देखील उमेदवार उभे राहणार आहेत नगराध्यक्षासाठी. का जनतांनी फक्त तुम्हालाच निवडून द्यावं असं काय तुमच्याकडे स्पेशल असं काही प्लॅन आहेत का? का इतर उमेदवारांना न निवडून देतात तुम्हालाच का निवडून द्यावं?
आता याच्यात आपण म्हणजे लोकांच्या विचाराने बोलतो मी तुम्हाला, म्हणजे मी जसं फिरलो तसं. आता काही गोष्टी अशा आहे, मी जसं फिरत आलो, पाहत आलो, लोकांचे मन ओळखत आलो, का लोकांना कसं पाहिजे की बा तुम्ही हाकेला आवाज आल्या म्हणजे आले पाहिजे. मी तिथं बसतो बाबा चौकामध्ये, तर तिथं पण असं काय एखादा दरवाजा आहे का काय आहे का, जाता येता कोणी येऊन माझ्या संग येऊन बोलू शकतं. लोकांना अपेक्षा हेच राहते की बाबा एखादी मोठं ऑफिसमध्ये कसं घुसावा आणि तो माणूस आपल्या आवाजाला आवाज देईन का, कोणी धावणार नाही, कोणी बोलणार नाही. लोक मोठ्या माणसाला डचकात्या. आणि मी एक सामान्य आहे, मी जनतेत बसणार आहे, उठणार आहे, कायम त्यांच्यामध्ये वावरणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की बा त्या लोकांना तेच पाहिजे नाही की आपल्यातला माणूस पाहिजे. जो आपल्यातला माणूस त्यांना तीच अपेक्षा आहे का बुवा ह्यो कधी काही काम सांगितलं तर.